नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता व्हिडिओला सुरुवात झाली आहे. तर आज काही शूटिंग वगैरे काही नाही आहे. आणि आता माझी छान तयारी केली आहे मी आणि मी चालली आहे माहेरी.
छान तयारी करून आम्ही निघालो होतो भद्रावतीला जायला. तर मला बसस्टँडपर्यंत सोडून दिलं भद्रावतीच्या, मला आणि डुग्गूला, आणि ते गेले होते चंद्रपूरला. हिमा, बापूजी, वैष्णवी ही चंद्रपूरला गेले होते. वैष्णवी मामाच्याच इथे जाऊन होती, तर ती मामासोबतच गेली होती. त्या त्याला गाडी घ्यायची होती टू व्हीलर, तर म्हणून ते आधीच गेले होते चंद्रपूरला. आणि हिमा, बापूजी आणि भूषण हे मागून गेले आणि मी आणि देवांश आम्ही आलो होतो ॲटोने घरी बसस्टँडपासून. तर आल्याबरोबर छान हातपाय धुवून फ्रेश झाले, थोडा वेळ आराम केला आणि नंतर मग तुम्हाला आता आईचं छान देवघर दाखवलं. आणि आईने मग म्हणजे सीमा पण गेली होती चंद्रपूरला आणि तिची तब्येत नव्हती बरी, त्यामुळे मग म्हटलं चला तिची कशाला वाट बघायची, आपण स्वयंपाकाला सुरुवात केली. मग मी कुकर लावून घेतलं वरण भाताचं, साधा वरण भात. आणि आता पनीर आणून ठेवलं होतं सतीशने, तर पनीर म्हणजे मटर पनीरची भाजी बनवायची होती. तर कसं आहे म्हणजे सोळा सतरा जणांचा स्वयंपाक बनवायचा होता, तर ती आल्यानंतर करणार होती. मी म्हटलं आल्यानंतर करण्यापेक्षा आपण सुरुवात करून ठेवूया. तिने बासुंदी बनवून गेली होती ती, तर आता बासुंदी बनवलीच होती, फक्त भाजी पोळ्या आणि वरण भाताचं कुकर हेच लावायचं होतं. त्यामुळे मग मी कुकर लावून घेतला, छान भाजीची तयारी करून घेतली आणि नंतर मग कणिक भिजवून घेतली. आणि आता भाजीसाठी छान पाच सहा टमाटर, मोठ्या साईजचे सहा सात कांदे छान आणि काजू याची पेस्ट बनवून ग्रेव्ही बनवणार आहे आता याची मी भाजीसाठी. तर पेस्ट बनवून घेतली आणि छान भाजी फोडणी घातली होती. पनीर मटर पनीरची भाजी बनवून घेतली आणि त्यानंतर आता मला टाकायच्या होत्या पोळ्या. आई म्हणत होती की भजे कर म्हणून पुन्हा, मी म्हटलं भजे वगैरे नको आता, कारण भजे काय गरम गरम ना असं खाण्यासाठी चांगलं आहे, पण पावसाळ्याचे भजे पचायला थोडे जड राहतात म्हणून, आणि कोणी खायला पण पाहत नाही मग, कारण बासुंदी बासुंदी पण होती आणि पनीरची भाजी म्हटलं तर मुलं पोळीसोबतच खातात, म्हणजे पोळीच खातात जास्त, भज्याकडं वगैरे काही लक्ष देत नाही. तर स्वयंपाक झाला होता आणि हे आले साडेपाचला आले घरी, तर माझा स्वयंपाक झाला होता. सतीश लवकर आला, हिमा थोडी उशिरा आली होती. आणि ही आहे माझी आई, छान तुळशीला दिवा लावत आहे. आणि ही लहान भाची आहे माझी, समोर समोर करून म्हणजे व्हिडिओ ना शूटच नव्हती करू देत, जिथे जाईल तिथे समोरच येत होती ती बघा. आणि आता आम्हाला गाडीची करायची होती पूजा.
आम्ही चाललो पूजा करायसाठी सगळेजण आता गाडीची.
आपण दोघं आठ तरी आपण तिघ.
मग गाऊन गाऊन लावून आहेस.
अरे मोबाईल कुठे आहे?
नाही
समोरून घ्या का? समोरून घ्या व्हिडिओ.
लाईव्ह टेलिकास्ट. ते किट्टू काढून देऊ छान. नको. तिथून ते एकदम खालून.
पहिले शेंदूर कोणाला लावला बापू? पाणी टाकून पूजा करायची पहिलं. शेंदूर लाव पहिले.
इथे लटकव. ते स्वस्तिक बनवलं का?
आता गाडीची पूजा करून राहिला होता सतीश. पहिले पाणी टाकून घेतलं छान, नंतर मग शेंदूरने स्वस्तिक काढून घेतलं, नंतर मग हळद कुंकू लावून पूजा करून घेतली आणि हार घातला. हार पहिलेच घालून घेतला त्याने आणि नंतर मग सगळी पूजा केली आणि आता ओवाळून घेतला, छान पेढा ठेवला आणि नंतर मग नारळ फोडला. अशा पद्धतीने गाडीची पूजा करून घेतली. आणि ही गाडी आहे इलेक्ट्रिकची, इलेक् चार्जिंगवरची गाडी आहे ही. तर जशी माझी गाडी आहे की नाही तशीच आहे ही सेम. तर आणि ही आहे माझी वहिनी. तर आता सगळ्यांनी पूजा करून घेतली. त्यानंतर मग आम्ही राखी बांधून घेतली आणि रा राखी आता आम्हीच नाही बांधली, तर भूषणला डुग्गूला पण बांधून घेतली आहे. तर आता फक्त वैष्णवी राहिली होती दीपकला बांधायची, कारण मामीची तब्येत चांगली नसल्यामुळे तिने तिथेच मुक्काम केला पुन्हा. तर आता पुढच्या शनिवारी वगैरे बांधील म्हणे आल्यानंतर. परंतु मी, हिमा, परी, नंदिनी आणि किट्टू यांनी तिघींनी पण देवांशला आणि भूषणला राखी बांधून घेतली आणि राखी बांधल्यानंतर आता जेवण करून घेणार आहोत.
किट्टोला पैसे नव्हते पाहिजे, तिला गिफ्टमध्ये काहीतरी वस्तू पाहिजे होती. ती म्हणत होती की मला या पैशाने आत्ताच गिफ्ट घेऊन दे, चल म्हणे मार्केटमध्ये. तर मग तिला कसं बसं समजवलं, कारण जेवणं व्हायची होती सगळ्यांची. तर म्हणून मग नाहीतर मग म्हणे आत्ताच चल म्हणे. तिने आपला डान्स सुरू केला. आणि इकडे बसून आहे माझी आई आहे, तिच्या आईच्या साईडने बसून आहे ती माझी मोठी ताई आहे. आणि आता बसले होते आम्ही जेवण करायला. आता हिमाला तुम्ही तर बघितलंच आहे. तर आणि बासुंदी, पनीरची भाजी, दह्याची कढी, साधा वरण भात हे सगळं काही जेवणामध्ये होतं. तर आता छान सगळेजण बसले होते जेवण करायला आणि मी स्वयंपाक बनवला आणि हिमाने जेवण वाढलं, वैष्णवीने आणि हिमाने. तर आणि सीमाची काही तब्येत चांगली नव्हती, त्यामुळे तिला आराम होता. आणि हे माझे मोठे भाऊजी. आणि आता यांचे सगळ्यांचे जेवण झाले का मग आम्ही पण जेवण करून घेऊ आणि नंतर मग आम्ही पुन्हा आत्ताच निघणार आहोत, मुक्काम नाही करणार आहोत, कारण यांची दुसऱ्या दिवशी ड्युटी पण असते आणि बापूजीची पण नाईट ड्युटी होती. त्यामुळे मग आम्ही आता वापस जाणार आहोत आणि यांचा डब्बा घेऊन जाणार, कारण मी काही स्वयंपाक बनवून नव्हती आली. मी स्वयंपाक बनवून जातो म्हटलं तर हे म्हणे नाही, तू तिकडून आल्यानंतर गरम गरमच टाकून दे म्हणे.
नाही. भूषण रे, शाळा नाही. भूषण रे, तुझी तर शाळा नाही, ते काय फळ आहे ना.
शनिवार रविवार येईल म्हणते.
झाले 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 पेपर झाले
पेपर आहे आणि शाळा बुडवून अभ्यास कर साजा. हा, पेपर झाल्यावर मग झाले तुझे
थांब मग.
पण एक आठवडा शनिवार पंधराशे.
पेपर? नाही, पेपर कसे झाले? पंधरा.
कोणाचा फोन?
ये ये.
चाललो होतो आमच्या गावाला. काय
किट्टू ना.
अ.
नाही मग येतो ना शाळा बुडते नाही का तू बा.
मी देतो घरी. मैं मैं बैटमैन हूँ.
याचा फ्लॅश मार हा.
मैं बैटमैन हूँ, पूरी ब्लैक ब्लैक बन के हूँ.
बाय डुगू.
चला चला चला, बाय बाय वैष्णवी.
बाय डुगू, बाय डुगू, बाय.
चला मग, असा आमचा रक्षाबंधनाचा कार्यक्रम झाला आणि आता आम्ही निघालो आहे घरी जाण्यासाठी. तर इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करत आहे आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.